डॉक्टर सुनील पाटील यांच्या पुण्यातील घरावर ईडीनं धाड टाकलेली आहे आणि अगदी सकाळपासूनच ईडीच्या अधिकाऱ्यांपासून, माफ करा, आयटीने धाड टाकलेली आहे. सकाळपासूनच अधिकाऱ्यांकडून चौकशी सुरू आहे. सुनील पाटील यांचे विविध राजकीय नेत्यांसोबत संबंध असल्याचा आरोप सुद्धा होतोय. डॉक्टर सुनील यांच्या पुण्यामधील घरावर आयटीची धाड पडली आहे. या संदर्भात आणखी जाणून घेऊया तुमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, सकाळपासून ही जी चौकशी सुरू आहे, या चौकशीमध्ये आतापर्यंत काय काय समोर आलेलं आहे, अधिकाऱ्यांकडून काही अधिकृत माहिती मिळू शकली आहे का?
अधिकृत माहिती अद्याप अधिकाऱ्यांकडून मिळालेली नसली तरी जी आपल्याला सूत्रांकडून खात्रीलायक माहिती मिळते ती म्हणजे डॉक्टर सुनील पाटील यांच्या पुण्यातल्या निवासस्थानाच्या बाहेर सध्या मी उभा आहे आणि याच निवासस्थानाच्या आतमध्ये आय टीचे जे अधिकारी आहेत, इन्कम टॅक्स विभागाचे जे अधिकारी आहेत ते अगदी सकाळपासून या ठिकाणी चौकशी जी आहे ती सुनील पाटील, डॉक्टर सुनील पाटील यांची सुरू आहे. आणि ह्या ज्या सगळ्या सुमन बंगल्याच्या आतमध्ये आपण या सगळ्या बाहेर लावलेल्या ज्या गाड्या आहेत ह्या सगळ्या गाड्या एम एच शून्य दोन पासिंगच्या गाड्या आहेत आणि याच गाड्यांमधून अगदी सकाळपासून जे आय टीचे सगळे अधिकारी आलेले होते ते सगळे अधिकारी या बंगल्यामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि चौकशी जी सुरू आहे ती टॅक्सच्या संदर्भानं सुरू आहे. डॉक्टर सुनील पाटील यांचे वेगवेगळ्या राजकीय नेत्यांसोबत संबंध असल्याचं आपण पाहिलेलं आहे आणि त्यांच्या पुण्यातल्या यशवंत नगर या निवासस्थानात, या भागात जे त्यांचं सुमन नावाचं निवासस्थान आहे या निवासस्थानामध्ये सकाळपासून हे आय टीचे जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून ही छापेमारी सुरू आहे, त्यांची चौकशी केली जाते. एकूणच टॅक्स चुकवेगिरीच्या अनुषंगानं अशा पद्धतीच्या सगळ्या कारवाया होत असतात. त्यातलीच ही एक कारवाई पुण्यातल्या यशवंत नगर परिसरातल्या डॉक्टर सुनील पाटील यांच्या घरावरती ही सगळी छापेमारी चौकशी सकाळपासून सुरू असल्याचं कळतंय. अर्थातच ही चौकशी जेव्हा संपेल तेव्हा काय अधिकृत माहिती समोर येते हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म हम्म राजकीय संबंध असल्याचं त्यांचं समोर आलंय. ज्ञानेश्वर, कोणत्या नेत्यांसोबत राजकीय संबंध होते हे कळू शकलंय? आणि दुसरं म्हणजे आयकर विभागाला त्यांच्या घरामधून किंवा ज्या ठिकाणी चौकशी सुरू आहे त्यातून काही मिळालेलं आहे का आतापर्यंत?
जेव्हापासून अगदी सकाळपासून हे सगळे आयकर विभागाचे अधिकारी आतमध्ये बंगल्यामध्ये प्रवेश केलेला आहे, अद्याप तो कोणी बंगल्यातून बाहेर आलेलं नाही. आतमध्ये वेगवेगळ्या कागदपत्रांची म्हणा किंवा इलेक्ट्रॉनिक काही गोष्टी असतील त्यांची तपासणी म्हणा ही सुरू असू शकते. अर्थात हा सगळा तपास पूर्ण झाल्यानंतर त्याच्यामधला जो तपशील आहे तो आपल्याला अधिकचा समजू शकेल. मात्र जो काही संशय आयकर विभागाला होता जी काही चुणूक लागलेली असेल या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आयकर विभागानं ही जी छापेमारी आहे ती या ठिकाणी सुरू केल्याची आपल्याला माहिती मिळते आहे. आणि या तीनही वाहनांमधून सकाळी जे अधिकारी या सगळ्या परिसरामध्ये आलेले होते, यशवंतनगर परिसरामध्ये, ते सुमन हा जो बंगला आहे डॉक्टर सुनील पाटील यांचा, या बंगल्यामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि सकाळपासून या ठिकाणी चौकशी जी आहे ती डॉक्टर सुनील पाटील आणि त्यांच्या बंगल्यामध्ये असलेले जे काही इतर सगळे सदस्य आहेत त्यांची सुरू असल्याची माहिती मिळते.
हम्म हम्म
अर्थात त्यांचे मोबाईल फोन्स देखील काढून घेण्यात आलेले आहेत. अर्थात तो चौकशीचा आणि प्रोटोकॉलचा भाग असतो आणि इतर काही तपशील मिळत आहेत का याची देखील चौकशी, याची देखील सगळी माहिती घेण्याचं काम जे आहे ते आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांकडून.
हम्म हम्म हो नाही, बरोबर. आणि ही चौकशी कधीपर्यंत चालणार आहे त्याचे ताजे तपशील घेत राहू. ज्ञानेश्वर, सविस्तर माहितीसाठी धन्यवाद.